City News, वसा जनसेवेचा.
आज सकाळी बुलढाण्याच्या रस्त्यांवर एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. पोलीस, विद्यार्थी, युवक, युवती आणि नागरिक एकत्र पळत होते, पण कोणाचा पाठलाग करण्यासाठी नव्हे, तर एकतेसाठी. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभर साजऱ्या होत असलेल्या रन फॉर युनिटी उपक्रमात बुलढाणा पोलीस विभागाने आज मॅरेथॉनचं आयोजन करून देशभक्तीचा उत्सव रंगवला. सकाळी सूर्योदयाआधीच बुलढाणा शहर गजबजले होते. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरून धावणाऱ्यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. भारत माता की जय, एक भारत श्रेष्ठ भारतच्या घोषणा देत युवक, विद्यार्थी, अधिकारी आणि पोलीस कर्मचारी 5 किलोमीटर अंतर धावत देशाच्या ऐक्याचा संदेश देत होते. या मॅरेथॉनमध्ये शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कुणी ट्रॅकसूटमध्ये, कुणी शाळेच्या गणवेशात, तर कुणी पोलीस गणवेशात पळत होते. पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच तेज, देशासाठी, एकतेसाठी. कार्यक्रमाच्या शेवटी अधिकारी आणि नागरिकांनी सरदार पटेल यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन केले. बुलढाणा पोलिसांनी रन फॉर युनिटीच्या माध्यमातून दाखवून दिलं की पोलिसांचं धावणं केवळ गुन्हेगारांच्या मागे नसतं, ते देशाच्या एकतेसाठीही असतं.
काय नेमकं?
हो, आज बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या 150व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केले होते. तसेच ज्यांना धावणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं होतं. या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो, आपण आपलं बॉडी, माइंड व्यवस्थित राहण्यासाठी, एक चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं. तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचा एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे. आपल्या देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील, गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन हा जो संकल्पना आहे, हा उद्देश आपल्याला एकत्रित येऊन पूर्ण करायचा आहे. त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक आज एक संकल्पना होती. केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील आपण जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. तर आज या उद्देशाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील बरेचसे शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत, येथील विद्यार्थी, खेळाडू यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी, अंमलदार देखील मोठ्या संख्येने या संकल्पनेत आज एकत्रित आले होते. तसेच येथील पत्रकार बांधव देखील या जे काही आपण रन फॉर युनिटी घेतलेले आहे, त्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने मी सर्व नागरिकांना, सर्वांना खूप खूप आजच्या या दिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.